शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं पोलादपूर येथे युवासेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन युवासेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले, दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते रविवार 16 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले. युवासेनेच्या पोलादपूर कार्यालयात बांधकाम कामगार नोंदणी कार्यक्रम, शैक्षणिक शिष्यवृत्ती, आयुष्यमान भारत कार्ड कार्यक्रम, अन्नपूर्णा योजना नोंदणी कार्यक्रम, आयुष्यमान भारत कार्ड कार्यक्रम आदी योजनांचे फॉर्म भरण्यात येणार आहेत. या माध्यमातून तालुक्यात युवासेनेची मोर्चे बांधणी अधिक गतीनं होणार असल्याचं बोललं जात आहे. आयोजित कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना युवासेनेच्या या स्तुत्य उपक्रमाचे मी कौतुक करतो. आतापर्यंत महाड विधानसभेमध्ये 25,000 बांधकाम कामगारांचे फॉर्म शिवसेनेच्या माध्यमातून भरलेत. या कार्यालयाच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागातील लोकांना शासकीय योजनांचे फॉर्म भरण्यात कोणतीही अडचण येणार नाही, असे सूतोवाच विकास गोगावले यांनी काढले. ज्यांना आम्ही मोठं केले ते गद्दार झाले, परंतु कार्यकर्त्यांना बळ देणं हे आमचं काम आहे आणि आम्ही ते करत राहणार, असं देखील यावेळी आवर्जून सांगितलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शिवसेनेचे दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या उमेदवारीची घोषणा विकास गोगावले यांच्या माध्यमातून करण्यात आली. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.